नमस्कार मंडळी, गुंतवणूक गप्पा या कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. गुंतवणूक म्हणलं की थोडंसं कठीण क्लिष्ट काम आहे असं वाटू शकतं, पण सहज सोप्या प्रकारे आपण कशा प्रकारे गुंतवणूक करू शकतो हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. प्रथम सगळ्यांना माहिती आहे की गुंतवणूक करताना तुमचं उद्दिष्ट तुमच्या डोळ्यासमोर क्लिअर असलं पाहिजे. किती वर्षांचा वेळ तुम्ही तुमच्या गुंतवणुकीसाठी देऊ शकता या गोष्टी क्लिअर असल्या पाहिजेत. त्याच्यानंतर येतं की कुठल्या प्रकारची गुंतवणूक एखाद्या व्यक्तीने केली पाहिजे. तर ऑफकोर्स investment हा एक असा विषय आहे की व्यक्तीनुसार, त्याच्या वयाप्रमाणे, त्याच्या गरजांप्रमाणे, त्याचे असलेल्या स्वप्नांप्रमाणे कशा प्रकारे गुंतवणूक करावी हे खूप साऱ्या प्रमाणात बदलत जातं. पण आपण आज प्रथम ढोबळ मानाने हे जाणून घ्यायचा प्रयत्न करतो आहोत की एक सर्वसाधारण व्यक्तीला गुंतवणूक करण्यासाठी काय काय पर्याय उपलब्ध आहेत आणि त्या गुंतवणुकीची सुरुवात कुठून करता येऊ शकते. तर गुंतवणूक करताना सर्वप्रथम बँक हा विषय आपल्या डोळ्यासमोर येतो आणि सेव्हिंग बँक आणि फिक्स्ड डिपॉझिटच्या माध्यमातून अनेक मंडळींनी ऑलरेडी करिअरच्या सुरुवातीला सेव्हिंग्ज आपली जी आहेत ती बँकेत डिपॉझिट करून गुंतवणूक सुरू केली असते. पण सगळ्यांना आजकाल माहिती आहे की ज्या पद्धतीने महागाई वाढत आहे, इन्फ्लेशनचा जो रेट आहे वर्षाला 5 ते 7%, त्याला बीट करणारे रिटर्न्स आपल्याला गुंतवणुकीच्या माध्यमातून जनरेट करायचे असतात. तर त्यासाठी म्युच्युअल फंड्स हा एक उत्तम पर्याय आहे. सोनं, चांदी यामध्ये गुंतवणूक केली जाते. शेअर मार्केट, स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक केली जाते. त्याच्याशिवाय विविध प्रकारचे बॉन्ड्स जे गव्हर्नमेंट इश्यू करतं, गोल्ड बॉन्ड्स इश्यू केले जातात, कॉर्पोरेट बॉन्ड्स इश्यू केले जातात, हे काही पर्याय आहेत. तर या सगळ्या पर्याय कोणासाठी योग्य आहेत, कोणासाठी अयोग्य आहेत, हे सगळं जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. प्रथम आपलं जसं बँकेत एक सेव्हिंग अकाउंट असतं, त्याचप्रमाणे डीमॅट खातं असणं खूप गरजेचं आहे. तर हे डीमॅट खातं आपल्याला पुरवतात, बऱ्याचशा बँकांमध्ये ही फॅसिलिटी असते. त्याचप्रमाणे विविध ब्रोकर्स जसं की एंजल वन, झिरोधा, ग्रो असे विविध ब्रोकर्ससुद्धा ही सुविधा आपल्याला पुरवतात. डीमॅट खाते म्हणजे काय, तर ज्या खात्यामध्ये आपण आपले शेअर्स आणि म्युच्युअल फंड्स या दोन्ही गुंतवणुकी सुरक्षित ठेवू शकतो. ओके, तर गुंतवणूक सुरू करताना सर्वप्रथम आपल्याला काय करायला पाहिजे, तर एक डीमॅट अकाउंट ओपन केलं पाहिजे. आता कुठल्या प्रकारचं डीमॅट अकाउंट ओपन करायचं, कोणाकडे करायचं, विश्वासार्हता किती महत्त्वाची आहे, त्यांचे चार्जेस किती महत्त्वाचे आहेत बघून घेणं, तपासून घेणं. त्याच्यानंतर तुम्हाला योग्य सर्व्हिस मिळते आहे ना हे महत्त्वाचं आहे. किती अवधी तुम्हाला डीमॅट अकाउंट ओपन करण्यासाठी घालवावा लागतो आहे, KYC documents म्हणून काय काय गोष्टी सबमिट करायला लागतील, या सर्वाचा एक धांडोळा घेणं फार महत्त्वाचं असतं. जसं जसं आपण ही आपली सिरीज पुढे नेऊ तेव्हा मी या सर्व गोष्टींबद्दल डिटेलमध्ये सांगणारच आहे. आज आपण प्रामुख्याने शॉर्टमध्ये या गोष्टी बघत आहोत की गुंतवणूक सुरू करताना काय गोष्टींची आवश्यकता आहे आणि त्याचप्रमाणे ही गुंतवणूक कुठे कुठे करू शकतो, या गोष्टींवर आजच्या व्हिडिओमध्ये आपण फोकस करत आहोत. जसं तुमचा रिस्पॉन्स, लाईक्स, सबस्क्रिप्शन्स वाढत जातील तसं या सर्व विषयातलं कठीण वाटणारं काम आपण खूप सोपं करत जाणार आहोत. त्यासाठी आपण तुमचे प्रश्नांचं स्वागत करू. तुम्हाला जे काही प्रश्न असतील डीमॅट खात्याविषयी, गुंतवणुकींविषयी, जुन्या गुंतवणुकींविषयी, ते सर्व सोडवण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. किंबहुना 100% ते प्रयत्न आपण ते प्रश्न आपण सोडवणार आहोत. तर आज आपण प्रामुख्याने गुंतवणुकीसाठी पर्याय काय काय अवेलेबल आहेत ते बघत आहोत. तर त्याच्यामध्ये तुम्हाला फिक्स्ड डिपॉझिट्स आणि रिकरिंग शिवाय जे ट्रॅडिशनल पर्याय आहेत, म्युच्युअल फंड्स जिथे तुम्ही लमसम किंवा SIP investment करू शकता. त्याचबरोबर कुठल्या प्रकारच्या फंडमध्ये इन्व्हेस्ट करणं गरजेचं आहे, कारण आज आपल्यासमोर अनेक पर्याय उपलब्ध आहेत म्युच्युअल फंड्सचे देखील, जसं की लार्ज कॅप फंड्स आहेत, स्मॉल कॅप फंड्स आहेत, मल्टी ॲसेट फंड आहेत, मल्टी कॅप फंड्स आहेत आणि विविध कंपन्या, विविध बँक्स हे फंड्स आपल्याला अवेलेबल करून देत आहेत. तर त्याच्या माध्यमातून कशी गुंतवणूक होते, ती खरंच केलेली आपले पैसे वाढतात का, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत येणाऱ्या आपल्या पुढच्या काही भागांमध्ये. प्रामुख्याने गुंतवणूक करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी असली पाहिजे की किती कमी कालावधीमध्ये तुमचे पैसे दुप्पट होत आहेत. ओके, आणि ते कसं शोधायचं याची एक सोपी ट्रिक तुम्हाला मी जाता जाता सांगणार आहे. 72 भागिले तुम्हाला मिळणारा rate of interest, 72 divided by rate of interest, that will give you the exact time, exact number of years की किती कालावधीमध्ये तुमचे पैसे दुप्पट होणार आहेत. म्हणजेच गुंतवणूक करताना आपला जो प्रमुख उद्देश असतो की कष्ट करून तर आपण पैसे मिळवत आहोत, पण कष्ट करून जे पैसे मिळवले ते आपण सेव्हिंग करून विविध प्रकारे जेव्हा गुंतवतो, ती झाले आपण केलेली गुंतवणूक हळूहळू हळू वाढत गेली पाहिजे, जेणेकरून 2 वर्षांनी, 5 वर्षांनी, 10 वर्षांनी आपल्याला काही फंड्सची गरज पडेल किंवा आपलं जे काही त्यावेळेचं उद्दिष्ट असेल ते सहज सुलभतेने पूर्ण करता येईल. ह्याच्यासाठी काय करायला पाहिजे ते आपण या विषयातून जाणून घेणार आहोत. Rate of interest 72 divided by rate of interest, ज्या रेटने तुम्ही investment केली आहे त्या माध्यमातून तुम्हाला कळेल की किती वर्षात तुमची गुंतवणूक डबल होणार आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल, जर तुम्हाला 8% रिटर्न्स मिळणार असतील, सर्वसाधारणतः आजच्या घडीला बँका 6 ते 7% रिटर्न्स देत आहेत इंटरेस्टच्या माध्यमातून, तर एक 8% आपण आत्ता एक रेट ऑफ इंटरेस्ट गृहीत धरला तर 72 डिवायडेड बाय 8, बरोबर, म्हणजे 9 वर्ष लागतील तुमची गुंतवणूक दुप्पट होण्यासाठी. जर तुम्ही 1 लाख रुपये 8% रेटने बँकेत गुंतवले असतील तर त्याचे 2 लाख रुपये व्हायला 9 वर्ष लागतील. म्हणजेच एखादं तुमचं उद्दिष्ट आहे की ज्याच्यासाठी 2 लाख रुपयांची गरज पडणार आहे 9 वर्षांनंतर, तर आणि तरच आज ते 1 लाख रुपये बँकेमध्ये 8% दराने गुंतवणं योग्य राहील. ओके, सर्वसाधारणतः म्युच्युअल फंड्समध्ये 15 ते 20% रिटर्न्स जनरेट होतात असं आपण ऐकलं आहे. किंवा तुम्ही जर कुठल्याही म्युच्युअल फंड्सच्या वेबसाईटवर गेलात तर त्यांनी किती पर्सेंट रिटर्न जनरेट केला आहे याची माहिती मिळते. तर या पद्धतीने जर तुम्ही पाहिलं तर समजा एखाद्या म्युच्युअल फंडात तुम्ही पैसे गुंतवलेत आणि 15% दराने तुमचे पैसे वाढणार आहेत हे तुमच्या लक्षात आलं, तर 72 डिवायडेड बाय 15 म्हणजे साधारणतः 5 वर्षात तुमचे पैसे दुप्पट होऊ शकतात म्युच्युअल फंडाच्या माध्यमातून. म्हणजे 2025मध्ये तुम्ही जर एखादा गोल सेट करत आहात आणि 2030मध्ये तुम्हाला त्या उद्दिष्टापर्यंत पोहोचायचं आहे, तर 2030मध्ये तुमचं ते स्वप्न पूर्ण करण्याकरता समजा तुम्हाला 10 लाख रुपयांची गरज आहे, तर आज 5 लाख रुपये लमसम तुम्ही म्युच्युअल फंडच्या माध्यमातून इन्व्हेस्ट करू शकता, जेणेकरून 2030मध्ये त्याच 5 लाखाची किंमत हळूहळू हळू मार्केट्सबरोबर वाढून 10 लाख झाली असेल आणि हे 10 लाखाचं तुमचं उद्दिष्ट तुम्ही साध्य करू शकता. आता तुमच्यासमोर अनेक प्रश्न उभा राहायला लागले असेल हळूहळू. आता मी जेवढं सोप्या पद्धतीने या गोष्टी सांगता येईल ते सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आता तुमच्यासमोर जे प्रश्न उभा राहायला लागले असतील ते जरूर तुम्ही मला खाली कमेंट्समध्ये विचारा, त्याच्यावरती आपण शक्य असेल तर व्हिडिओ बनवू, तसेच तुम्हाला तिथल्या तिथे रिप्लायसुद्धा मी देणार आहे. कसा वाटला कार्यक्रम हे नक्की मला कळवा. धन्यवाद. Thank you.